पोरगी तुम्हाला आहे, पोरगी मला आहे. ए, हात जोडून विनंती आहे. ज्या ज्या पोरीच्या आईला वाटतंय का नाही मला जावाय परमनंट असावा, 40,000 पगार असावा, मुंबई पुण्याला फ्लॅट असावा, पोरगा एकटा असावा, भरपूर जमीन असावी, त्या पोरीच्या आईनं आपल्या पोरांच्याकडे बघा. तुमचं पोरगा आहे का कुठं परमनंट? ए, तुमच्या पोराने घेतलाय का फ्लॅट अजून? तुमच्या पोराला आहे का 40,000 पगार? ए, बोला की आता. तुला जावाय कशाला का फ्लॅटवाला पाहिजे? वरनं उडी टाकायचं अपार्टमेंट वरनं त्याच्या. हा, येड्या जाती नुसत्या. हा, पुरीच्या आधीच पुरीच्या आहे म्हणते, परमनंट आहे का? आहे म्हटलं. हा, अशी कानपाडी द्याय वाटती. बावळटाचा बाजार. हा, ज्या पुरी शिकल्यात, ज्या पुरी शिकल्यात त्यांनी परमनंटची अपेक्षा करा. ए, पुरीनी शिकावं ह्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. पुरीनी भरपूर शिकावं. ए पुरीनो, अशी कमानीतनं लाल दिव्याच्या गाडीत बसून आला पाहिजे तुम्ही. पळत माणसं बाहेर आली पाहिजेत, विचारलं पाहिजे, अरे ही मुलगी कुणाची, मुलगी कुणाची विचारलं नाही पाहिजे. तुमच्या बापाकडे हात करून सांगितलं पाहिजे. ते आता गाडीतनं आले ना कलेक्टर मॅडम, त्यांचे हे वडील. हे केवढा अभिमान वाटेल बापाला. पुरीनो, हात जोडून विनंती आहे, परमनंटवाल्याच्या नादाला लागू नका. शेतकरी राजा आहे. लॉकडाऊनमध्ये आपल्याला जगवलं कुणी? शेतकऱ्याने. महाराज, दोन मैत्रिणी होत्या, एकीनं परमनंटवाला नवरा केला आणि एकीनं शेतकरी केला. परमनंटवालीनं नवरा केला आणि मुंबईला गेली नवऱ्यावर फ्लॅटमध्ये. ती गेली फ्लॅटमध्ये, ही शेतकऱ्याची बायको गावाला. 1.5 महिन्यात पडलं लॉकडाऊन. ती परमनंटवाली बसली 16व्या मजल्यावर अडकून. 2-2, 5-5 किलो धान्य भरलं होतं, तेवढं संपलं. तिने केला गावाच्या मैत्रिणीला फोन. म्हणजे, अगं तुझं कसं काय चाललंय? ती म्हणजे, माझं छान चाललंय. अगं म्हणजे कसं काय छान चालेल? तर म्हणजे का? अगं आमचं म्हणजे मालक परमनंट असून सुद्धा आमचं एवढे हाल चाललेत, तुझं कसं काय शेतकऱ्याची बायको असून छान चालेल? ती म्हणजे, अगं झालं काय? अगं म्हणजे आमच्या घरातलं ना सर्व धान्य संपलं भरलेलं. तुझं? अगं म्हणजे येडे, माझा नवरा शेतकरी आहे. माझ्या नवऱ्याच्या घरी वळीनं कणगी भरली. 2 वर्ष लॉकडाऊन हटलं नाही तरी मला टेन्शन नाही. का? तर माझा नवरा शेतकरी आहे. ती म्हणली, पण आमचे परमनंट आहेत. म्हणलं, आता खा इटा फोडून देतो.
खाईटा फोडून म्हणजे परमनंट वाला आहे. बसा दोघं बी 16व्या माझ्या अडकून. हा, कंपन्या बंद, बँका बंद. शेतकरी राजा आहे. महिला मंडळ, शेतकरी राजा आहे. शेतकऱ्याला मुली द्या. तुम्ही जसं पेरणार तसंच उगावणार. तुम्हाला परमनंट जावाय पाहिजे ना? तुमच्या पोराला पोरगी देताना माणसं तीच अपेक्षा ठेवणार, परमनंट आहे का? मग म्हणायचं, भाऊ आमचा दादा पोरगी दिला, कसा दिली? तुझी होती ती दिली का दादाच्या पोराला? ए, तेव्हा तुला परमनंट पाहिजे होतं आणि आता दादाच्या पोरीला परमनंट नको. महिला मंडळ, तुमचे विचार बदला. बघा लग्न किती होते ते भरत गावात. एक पोर राहायचं गावाच्या गावी, संडेच्या संडे 35-35 वर्षाचा आहे ती. हा? विनोदाचा भाग नाही. पळत व पुरं माझ्या गाडीपाशी येते ती निघाले. महाराज उद्या कुठं आहे? म्हणलं उद्या यवतमाळला आहे. तर म्हणला होय. म्हणलं का बाळा? म्हणलं काय नाही, एवढा माझा बायोडाटा आणि कुठेतरी तुमच्या ओळखीने चिटकव. म्हणलं डीपीला नेऊन चिटकी गेलाय. इथं आहे ती त्यांचा टॅम्पो पट्टी झाली ती, तुझं कुठं काढलंच मध्ये चिटकावा म्हणतो. हे हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याला मुली द्या. लक्षात ठेवा, तुमचं जसे विचार तसेच दुसऱ्याचे विचार असणार, लक्षात ठेवा. हा, पुरुष मंडळ, तरुण वर्ग, निर्व्यसनी जीवन जगा, दारूपासून लांब राहा. महिला मंडळ, स्त्री भ्रूण हत्या करू नका, लक्षात ठेवा. ज्यांच्या माध्यमातून इथे येण्याचा योगायोग आला, मी आता वैयक्तिक नाव कुणाचंच घेणार नाही.